AWAZ कसमादेचा. Satana शहरात कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा रास्ता रोको, विविध शेतकरी संघटनांसह शेतकरी आंदोलनात सहभागी. साक्री शिर्डी महामार्गावरील वाहतूक काही काळ ठप्प.
कांदा आमच्या हक्काचा, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
रब्बी हंगामातील कांद्याला उत्पादन खर्चा इतकाही भाव मिळत नसल्यानं कांदे भावाचा नेहमीप्रमाणेच वांदा झालेला आहे. देशातील सर्व बाजारपेठांमध्ये कांद्याचे भाव दणक्यात कोसळत असल्यानं संतप्त शेतकऱ्यांनी आणि विविध शेतकरी संघटनांनी 2 दिवसांपासून नाशिक जिल्ह्यात ठिकठिकाणी आंदोलन सुरू केलं आहे. कांद्याला बाजारात प्रति किलो 7 ते 9 रुपये दर मिळत आहे. त्यातच बाजारात नाफेड व NCCFच्या कांद्यामुळं सरासरी 2 ते 3 रुपये बाजारभाव अजून कमी होतील. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकरी, विविध शेतकरी संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांसोबत सटाणा येथील साक्री शिर्डी महामार्गावरील शिवतीर्थ इथं रास्ता रोको आंदोलन केले. शेतकऱ्यांनी दरवाढीच्या अपेक्षेनं कांदा साठवून ठेवला, मात्र बाजारभावात मोठी घसरण होत आहे. उत्पादन खर्चाच्या तुलनेत कांद्याला अपेक्षित दर मिळत नसल्यानं शेतकऱ्यांनी यावेळी शासनाचा निषेध केला. अपेक्षित दराअभावी कांदा उत्पादकांची अवस्था अतिशय बिकट झाल्यानं हे आंदोलन करण्यात आले. बाजार समिती संचालक डॉक्टर राहुल सोनवणे, लालचंद सोनवणे, संजय सोनवणे, दीपक पगार, किरण मोरे, कुबेर जाधव, केशव सूर्यवंशी, भिका सूर्यवंशी, रवी सोनवणे, तुषार खैरनार, संजय सोनवणे, मुन्ना सूर्यवंशी, दिनेश गुंजाळ, गणेश काकुळते, दीपक रौदळ आदींसह शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तहसीलदार कैलास चावडे यांना निवेदन देत आंदोलन मागे घेण्यात आले.
आंदोलन होत आहे. या आंदोलनाला बागलाण तालुक्यातील जी क्रांतीभूमी आहे या बागलाणची, या महाराष्ट्राची, इथून शेतकरी संघटनेचा उदय झाला. शरद जोशी साहेबांना मोठा पाठिंबा या भूमीतून मिळाला. या भूमीमध्ये आम्ही परवाच्या दिवशी नामपूर इथं एक मोठं आंदोलन केलं आणि त्या आंदोलनाची धग पूर्ण महाराष्ट्रात गेली. म्हणजे हा बागलाण तालुक्यातील शेतकरी जेव्हा उतरतो आंदोलनाला तेव्हा महाराष्ट्र पेटून उठतो. ही भूमिका या बागलाण तालुक्याची.
त्या बागलाण तालुक्यामध्ये असा एकच शेतकरी आहे की तो त्याच्या म्हणजे हजारो शेकडो कलमामध्ये लिहिण्याला चपराक देतो, तो व्यंगचित्रकार आपला किरण मोरे, त्याचा जरा मनापासून अभिनंदन केलं पाहिजे. 12ही महिने वाचा फोडत राहतो या कांद्याच्या भावासाठी आणि आपण मात्र आंदोलन झालं का विषय संपला. अरे साधू संत तपावर जगतात, व्यापारी मापावर जगतो, गारुडी सापावर जगतो, पगारदार नोकरदार पगारावर जगतो. आपण मात्र ह्या वर्षी भेटल, त्या वर्षी भेटल, पावसाळ्याला भेटल, उन्हाळ्यात भेटल, असा आशेवर जगणारा एकच माणूस आहे आणि तो म्हणजे शेतकरी आहे.
रयत क्रांतीचे अध्यक्ष दीपक बापू यांनी गेल्या 2-3 दिवसापूर्वी आवाहन केलं होतं की नाफेडचा कांदा जर बाहेर आला तर आम्ही त्यांचे ट्रक पेटू.
मी तर याच्या पुढे बोललो की जर आपण त्या गोरगरिबाचे ट्रक नाही पेटवायचे, त्या ट्रकला बाहेर जाण्यासाठी जे अधिकारी, जे नेते हे ज्याच्यावर सही करतील त्यांच्या गाड्या आपण पेटवायच्या. त्या अनुषंगाने मी काल एका नाफेडच्या गोडाऊनमध्ये गेलो होतो. त्या गोडाऊनमध्ये माल जशाचा तसाच आहे. मी त्यांना विचारलं, हा माल तुम्ही बाहेर काढला नाही का? तर त्यांनी काय सांगितलं, अजून आम्हाला तशी ऑर्डर आलेली नाही. तसंच त्यांचंही मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. परंतु आम्ही त्यांना काय बोललो, जर हा माल बाहेर आला तर पहिले मी येईल आणि तुमची गाडी आणि तुमचं गोडाऊन पेटवल म्हटलं.
एका बाजूला आपण बळीराजा म्हणतो, एका बाजूला शेतकरी राजा म्हणतो आणि राजाची शोकांतिका आहे. या चिखलात बसून राजाला आपल्या घामाचा मोल मागावं लागतं, भीक मागावं लागते आणि चार शेतकऱ्यांना आम्हाला चारदा फोन करावा लागता की तुमच्या कांद्यासाठी आम्ही आंदोलन करतोय, आमच्या आम्ही घरासाठी नाही आंदोलन करतोय, शेतकऱ्यांसाठी आंदोलन करतोय. शेतकऱ्यांनी इतका मोठा प्रकोष्ठी दाखवला पाहिजे, आक्रोश दाखवला पाहिजे की ठाण्यातून मुंबई आणि दिल्ली जागी झाली पाहिजे, तरी माझा शेतकरी बांधव जागा होत नाही. विकलं पण पिकलं जात नाही. का असं होतं? का भाव भेटत नाही? माझ्या शेतकरी राजाशी निगडीत प्रत्येक घटकाला मी सांगतो, तुम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय होणार नाही. आज मी डॉक्टर आहे, माझी ओपीडी चालते, माझा धंदा चालतो, मला काय गरज शेतकऱ्यांच्या बाजू घ्यायची? पण शोकांतिका आहे, 40,000साठी एका शेतकऱ्याची बाई मरते, 40,000साठी एका कॅन्सर पेशंट मरतं. का? तर त्याच्या शेतकऱ्याकडे पैसा नाहीये. कांदा तावडीने बाहेर फेकतो, तावडीने बाहेर का घाबाड खर्च करतो, 24 तास तिथे घाम गाळतो, त्याला त्याचा सुद्धा मोबदला मिळत नाही. एका सामान्य शेतकऱ्याचा मुलगा शिकत नाही, काय करतो? मिलिटरीमध्ये जातो. काय करतो? हमालीला जातो. अहो शेतकरी राजा, तुम्ही स्वतः जागा व्हा आणि एकमेकाला जोपर्यंत आपण सहकार्य करत नाही तोपर्यंत या आपण संघातनं बाहेर निघणार नाही.
की सरकार कोणतंही येवो, ते नेहमी शेतकऱ्यांच्या विरोधातच असतं. शेतकऱ्यांचं हित ते कधीही बघत नाही. परंतु मी या निमित्ताने एकच सांगेल शेतकरी बांधवांना की आपण पेटून उठल्याशिवाय, मोठं आंदोलन केल्याशिवाय सरकारला जाग येणार नाही. याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे जरांगे पाटील यांनी जसं सरकारला जाग आणली आणि मोठा लढा उभारून त्यांच्या मागण्या मान्य करून घेतल्या, तसे आपल्या सगळ्या शेतकऱ्यांना मोठा लढा उभारल्याशिवाय आपल्याला शेतकऱ्यांना न्याय मिळणार नाही.